सिंह राशी दोन हजार सव्वीस. तर आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीबद्दल. श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती दोन हजार सव्वीस या वर्षाची माहिती तुम्हाला पूर्ण मिळून जाईल. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंह राशी म्हणजे काय माहीत आहे का? तर सिंह रास म्हणजेच जिथे बाकी लोक विचार करतात तिथे तुमचा निर्णय क्षमता, इतरांना भीती वाटते तिथे नेतृत्व करता. राजा असणं म्हणजे सिंहासनावर बसणं नव्हे, जबाबदारी स्वीकारणं असतं. नववर्षातील हा पहिला महिना तुमच्या राजमुकुटाला अधिक तेज देणारं आहे. तुमचं तेज दुसऱ्याच्या सावलीत कमी होत नाही. हा महिना सिंह राशीला सांगतोय, शांत राहा. स्वाभिमान, प्रेम आणि कृती याचं एक अद्भुत मिश्रण म्हणजे सिंह रास होय. तर नमस्कार, मी पूनम सूर्यवंशी, Golden Life rashifal या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचे शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे की नाही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व असतं तुमचं भारीच, तेजस्वी, महत्त्वाकांक्षी तसेच राहील, पण अहंकाराची थोडी परीक्षा देखील होईल. मला हे जमणार नाही असं मनात येईल, परंतु गुरुदेव सांगतात धैर्य ठेवा, कारण सूर्य कधीही सावली ठरत नाही. आदर ठेवा पण आत्मविश्वास सोडू नका. तुमचे राशीस्वामी रविदेव पंचम्या त्रिकोण स्थानात विराजमान आहेत. गुरुदेवाच्या अग्नितत्वाच्या राशीत ते विराजमान असल्यामुळे त्यांचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होत आहेत. विशेष भाव म्हणजे गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, जे अत्यंत महत्त्वाचे कारकग्रह ठरतात. एकंदरीत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा काळ सकारात्मक आहे. दहा पटीने कुटुंबवाणी या दृष्टीने सिंह राशीचे धनेश आणि लाभेश दोन्ही बुधदेव आहेत, जो या महिन्यात त्रिकोण स्थानात विराजमान आहे, त्यामुळे त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत.
तरीसुद्धा घरात थोडे राजकीय वारे वाहतील. कुणाचं म्हणणं योग्य, कुणाचं नाही, मात्र शेवटचा निर्णय तुम्ही घेणार आहात. या काळात तुम्ही आपल्या वाणीवर, आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवायला हवं, कारण तुमचा आवाज तसाही नेहमी आदेशासारखा वाटतो. धनाच्या बाबतीत तुम्हाला भाग्य साथ देईल, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. नेतृत्व करावं की शांत राहावं यावर तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. पराक्रम आणि परिश्रम, प्रवास या दृष्टीने सिंह राशीसाठी शुक्रदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात म्हणजेच क्रिएटिव्हिटीच्या स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे तुम्ही परिश्रम करताना देखील नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण कराल. प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, ते प्रवास तुमच्यासाठी फायद्याचे ठरतील. करिअरसाठी, व्यवसायासाठी प्रवास होताना दिसत आहे, त्यामुळे थोडक्यात त्या सर्व दृष्टीने हा महिना लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तुवाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ राहील. या काळात तुम्हाला वास्तूतून सुख प्राप्त होईल. वास्तूशी संबंधित एखादा चांगला निर्णय घेऊ शकाल. नूतनीकरणासाठी काळ शुभ आहे. मग तुम्ही घराचं, ऑफिसचं नूतनीकरण या काळात नक्कीच करू शकता. तात्काळाचा हा लाभ घ्यावा. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने प्रेमाच्या दृष्टीने हा महिना थोडा एक कमी बोला हे सांगणार आहे. थोडा एक कमी बोला याचा अर्थ नातं खऱ्या समजुतीवर उभं आहे, त्याचं प्रेम अधिक घट्ट होईल. तुमच्यापैकी कोणी विवाह इच्छुक युवक युवती किंवा त्यांचे पालक आहेत का? जर असतील तर आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, कारण विवाह इच्छुक जातकांवर गुरुदेवाची कृपादृष्टी आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला योग्य जोडीदार मिळू शकतो. संततीच्या दृष्टीने अभिमान वाटावा असे अनेक क्षण येतील. संतती प्रणय विद्यार्थ्यांसाठी महिना कठोर परिश्रमाचा आहे, आत्मविश्वासाचा देखील आहे. थोडक्यात या दृष्टीने या काळात सकारात्मक आहे. या काळाचा सदुपयोग करा. याशिवाय कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमचं प्रेम तुम्हाला प्रेरणा देतं की चिंता देतं. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने सिंह राशीसाठी शनिदेवाची स्थिती ही महत्त्वाची ठरते, कारण हे तुमचे शनिदेव तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे थोडा ताण येऊ शकतो, म्हणून तुम्ही थकवा थोडा कमी करा. शत्रू आणि टीकाकारांना घाबरू नका, कारण सिंह राशीला हिणवणं म्हणजे सूर्याला झाकण्यासारखं असतं, हे लक्षात घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने नोकरी करणाऱ्या सिंह जातकांसाठी महिना लाभाचा म्हणता येईल, कारण या काळात काही जातकांना प्रमोशन मिळू शकतं तर काही जातकांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. व्यावसायिक जातक जर या काळात आपल्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करत असतील तर ती त्यांची विचारपूर्वक आणि संयमाने करावीत असा सल्ला देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या ज्येष्ठांनी स्वतःला शांत नेतृत्वाकडे वळवावं. ध्यान, सूर्यनमस्कार आणि सूर्य आराधना याचं महत्त्व वाढणार आहे. तुमचा अनुभव घरासाठी दिशा दाखवणारा आणि एक दीप बनेल. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने सिंह राशीसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. प्रामुख्याने म्हणजेच राश सिंह राशीसाठी पंचम स्थानात असणं हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. भाग्येश भाग्याचा असणं देखील मोठा एक संकेत आहे. या पंधरवड्यात तुमचे राशीस्वामी आणि भाग्येश दोघेही पंचम या त्रिकोण स्थानात असतील. त्यांच्यासोबत धनेश, कर्मेश आणि लाभेश देखील असतील. त्यामुळे त्रिकोण स्थानात निर्माण होणारा हा शुक्र, रवी, बुध आणि मंगळ यांचा शुभयोग तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. यांचा शुभयोग तुमच्यासाठी सोळा तारखेला उच्च होणार आहे. राजयोग कारक मंगळदेव उच्चीचे होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. एकंदरीत भाग्याचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त कर्मावर लक्ष केंद्रित करा. गुरुदेव सांगतात, यशाला वेळ लागतो पण तो स्थायी असतो, हे लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीचे कर्मेश त्रिकोण स्थानात विराजमान आहेत, मात्र स्वस्थानातून अष्टम स्थानात असल्यामुळे तुमचा संघर्ष वाढणार आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही तयार करून घ्या व आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, हा सल्ला देण्यात येत आहे. सल कारण लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी महिना मोठा लाभदायक राहील. जुन्या संपर्कातून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. तसंच घेतलेल्या शिक्षणातून, जुन्या प्रॉपर्टीतून किंवा सासरवाडीकडून देखील लाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व व्यय व परदेश गमन या दृष्टीने या काळात तुम्हाला अनपेक्षित खर्च टाळता येणार नाहीत, मात्र तो खर्च भविष्यातील लाभासाठी उपयुक्त ठरेल किंवा जबाबदारी घ्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने देखील उपयुक्त ठरेल, म्हणून तो खर्च तुम्ही नक्की करा, हा सल्ला देण्यात येत आहे. महाभारतात पितामह भीष्म यांनी युधिष्ठिराला एकदा सांगितलं होतं की सत्य आणि संयम या दोन गोष्टींवर जग उभं आहे. सिंह राशीच्या जातकांनो, तुम्ही या दोन्ही गुणाशी जन्मतः जोडलेले आहात. या महिन्यात भावनिक आव्हान येतील.
पण लक्षात ठेवा, खरा राजा तोच आणि जो वादळातही आपलं सिंहासन सांभाळतो. त्यानुसार हा महिना तुम्हाला सांगतोय, तुमचं तेच लपवू नका, कारण वापर विवेकाने करा. तुम्ही प्रकाश आहात, प्रकाशाला कोणाची भीती नसते. कमेंटमध्ये नक्की लिहा की मी माझं अस्ति सिंहत्व ओळखून पुढे जाणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये लाईक, सबस्क्राईब येथे करायला विसरू नका. सांगत जीवनाला दिशा देतो. प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी चांगलाच असतो आणि चांगलाच जावा. तुमचे आयुष्य सुखदुःख आणि चढ उताराने भरलेलं असतं आणि महिन्यातील काही दिवस प्रत्येकाला अत्यंत शुभ आणि तणावाचे, संघर्षाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरावरून ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात सिंह जातकांसाठी अठरा आणि सत म्हणजे अठरा ते सत्तावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसामध्ये पूर्ण करा. इतर सहा, सोळा आणि पंचवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढेल असेल, म्हणून या दिवसामध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता नववर्षातील हा पहिलाच महिना आहे. गुरुदेव मिथुन या वायुतत्वाच्या राशीतून अतिचार गतीमध्ये प्रवास करीत आहेत. शनिदेवाचा स्थिर प्रवास मीन या गुरुदेवाच्या राशीतून सुरू आहे. राहू कुंभ राशीत तर केतू सिंह या राजराशीत विराजमान आहे. अशा स्थितीत उपाय म्हणून भगवान शिव आपल्याला उत्तम समाधान देऊ शकतात. लिहिलेलं बदलण्याचे सामर्थ्य भगवान शिवाकडे आहे, म्हणूनच आपण प्रत्येक राशीला त्यांचे मंत्र व साधना उपाय म्हणून देत आहोत. सिंह राशीवर रवी ग्रहाचा प्रभाव आहे. तुमच्यासाठी शिवरूप महाकालेश्वर आहे. त्यानुसार ओम ह्रीं महाकालाय नमः हा मंत्र सूचित करण्यात येतो. साधनेच्या बाबतीत सूचित करण्यात येतो, परंतु सूर्योदयाच्या वेळी शिवलिंगावर तांदूळ व जल अर्पण करा. या उपायामुळे आत्मविश्वास वाढेल, नेतृत्व वाढेल, भीतीवर विजय प्राप्त होईल. म्हणून उपाय नक्की करा. भीती नाही, आत्मविश्वास हेच तुझं तेज. महाकालाच्या नावाने उभा राहा, निर्भयपणे बाहेर पडा. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना सिंह जातकासाठी या प्रकारे राहील. समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा नक्की भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभारी आहे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.